माझं नाव आहे सायली. मी एक अडोतीस वर्षांची योग प्रशिक्षक आहे आणि गेल्या दहा वर्षांपासून मी माझा स्वतःचा योग स्टुडिओ चालवते. माझं आयुष्य सध्या एका ठराविक लयीत आहे. सकाळी योग सत्र, दुपारी काही खास क्लासेस आणि संध्याकाळी स्वतःसाठी थोडा वेळ. मी एका सधन कुटुंबातून आलेली आहे, पण माझं वैयक्तिक आयुष्य तितकंसं सुखी राहिलं नाही. माझं लग्न पंधरा वर्षापूर्वी झालं होतं, पण अवघ्या सहा वर्षांतच माझ्या पतीने रणजीतने मला घटस्फोट दिला. रणजीत एक अतिशय प्रेमळ आणि समजूतदार माणूस होता, पण माझ्या योग स्टुडिओच्या ध्यासामुळं मी त्याला आणि आमच्या नात्याला पुरेसा वेळ देऊ शकले नाही. माझ्या आयुष्यात योग आणि माझे विद्यार्थी यांनाच प्राधान्य होतं. त्यामुळं त्यानं शेवटी मला सोडून जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून मी एकटीच राहते. माझी मुलं नाहीत, पण माझ्या योग स्टुडिओत येणारे प्रत्येक विद्यार्थी मला माझ्या कुटुंबासारखे वाटतात. मी त्यांच्याशी आपुलकीनं वागते, त्यांना मार्गदर्शन करते आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करते. गेल्या काही महिन्यांपूर्वी माझ्या स्टुडिओत दोन नवीन विद्यार्थिनी आल्या, रिया आणि प्रियांका. दोघींचीही नुकतीच लग्न झाली होती आणि त्यांना आयुष्यातल्या नव्या टप्प्याबद्दल उत्सुकता होती. त्या दोघीही माझ्याशी खूप मोकळेपणाने बोलायच्या, मला त्यांच्या आयुष्यातील छोट्या मोठ्या गोष्टी विचारायच्या. त्यातूनच एके दिवशी त्यांनी मला लग्नानंतरच्या पहिल्या रात्रीबद्दल आणि वैवाहिक जीवनात पतीला सुखी ठेवण्याबद्दल प्रश्न विचारले. त्यांना या विषयाबद्दल फारसं काही माहीत नव्हतं आणि त्यांच्या उत्सुकतेला आणि निरागसतेला मी थक्क झाले. मी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलं की शारीरिक आणि भावनिक जवळीक ही वैवाहिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि यासाठी दोघांमध्ये मोकळेपणा, प्रेम आणि विश्वास असणं गरजेचं आहे. मी त्यांना काही योगासनं आणि श्वासोच्छवासाच्या तंत्रांचा सल्लाही दिला, ज्यामुळे त्यांचं शरीर लवचिक आणि उत्साही राहील, जे वैवाहिक जीवनातही उपयुक्त ठरतं. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की पहिल्या रात्री काही गोष्टींची तयारी करणं महत्त्वाचं आहे. स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार ठेवणं, मोकळेपणाने संवाद साधणं आणि एकमेकांच्या भावनांचा आदर करणं. मी त्यांना काही खास टिप्स दिल्या, जसं की मंद प्रकाशात वातावरण रोमॅन्टिक करणं, एकमेकांच्या स्पर्शाने जवळीक वाढवणं आणि हळूहळू एकमेकांच्या शरीराशी ओळख करून घेणं. मी त्यांना हेही सांगितलं की शारीरिक जवळीक ही केवळ शारीरिक गरज नाही, तर ती एकमेकांबद्दल असलेल्या प्रेम आणि विश्वासाचंही प्रतीक आहे. पण एके दिवशी रियाचा नवरा विक्रम माझ्या स्टुडिओत आला. तो चिडलेल्या स्वरात माझ्याशी बोलू लागला. सायली मॅडम, तुम्ही माझ्या बायकोला नेमकं काय शिकवलंय? ती माझ्यासोबत काहीतरी वेगळ्या पद्धतीनं वागतीये. त्याचा राग पाहून मी गोंधळले. मी त्याला शांतपणे सांगितलं, विक्रम, रियाने मला काही प्रश्न विचारले होते आणि मी तिला फक्त योग्य मार्गदर्शन केलंय. मी तिला कोणत्याही चुकीच्या गोष्टी शिकवल्या नाहीत. तिने जे विचारलं त्या प्रश्नानं योग आणि शारीरिक जवळीकीबद्दल थोडं सांगितलं, पण त्यात काही चुकीचं नव्हतं.
पण विक्रमचा राग कमी झाला नाही. तो म्हणाला, तुम्ही तिला रात्रीच्या गोष्टीही शिकवल्यात नाही का? ती काहीतरी वेगळं परतीये जे तिला आधी माहीत नव्हतं. मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, विक्रम, रिया आणि प्रियांका नुकत्याच लग्न झालेल्या आहेत. त्यांना काहीच माहीत नव्हतं, म्हणून मी त्यांना थोडी माहिती दिली, योग्य संवाद, प्रेम आणि जवळीकीबद्दल. त्यात काही चुकीचं नाहीये. शेवटी तो थोडा शांत झाला आणि म्हणाला, बरं ठीक आहे, पण मला काही प्रश्न पडले तर मी तुम्हाला विचारेन. तुमचा नंबर द्या. मी त्याला माझा नंबर दिला आणि तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी रिया योगसत्रासाठी आली तेव्हा मी तिला विचारलं, रिया, तू विक्रमला नेमकं काय सांगितलंस? ती हसत म्हणाली, मॅडम, काही नाही, तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी तशाच केल्या. पहिल्या रात्री मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरण रोमॅन्टिक केलं, मंद प्रकाश, सुगंधी मेणबत्त्या आणि हळूहळू जवळीक वाढवली. मी माझी साडी हळूच काढली आणि त्याला जवळ घेतलं. त्याच्या हाताला हातात घेऊन मी त्याला माझ्या शरीराचा स्पर्श जाणवू दिला. मग तो खूप उत्साहित झाला. त्यानं मला त्याच्या जवळ ओढलं आणि आम्ही एकमेकांच्या शरीराशी खेळायला लागलो. पण त्याचा उत्साह इतका जास्त होता की मला थोडं दुखलं. मी त्याला म्हणाले, हळू, मला दुखतंय, पण तो ऐकेच ना. त्याने मला जोरजोरात उड्या मारायला सांगितलं आणि मी तसं केलं. शेवटी तो शांत झाला, पण नंतर त्यानं मला विचारलं, तुला या सगळ्या गोष्टी कशा माहीत? आणि मग त्याचा संशय वाढला. तो म्हणाला, तू याआधी कोणासोबत तरी असं केलं असशील, नाहीतर तुला हे कसं माहीत? मी त्याला समजावलं की मॅडमनी मला सगळं शिकवलं, म्हणून तो तुमच्याकडे असावा. मी त्याला समजावलं, रिया, की अशा गोष्टी नवऱ्याला सांगायच्या नसतात, त्यामुळं गैरसमज होतात. तुझ्या नवऱ्यानं तुझ्यावर संशय घेतला बघ. यापुढे असं काही सांगू नकोस. तुझा नवरा ज्या पद्धतीनं जवळीक साधतोय त्या पद्धतीनं त्याला साथ दे, नाहीतर त्याचा गैरसमज होऊ शकतो. माझ्या आयुष्याचं उदाहरण तुझ्या समोर आहे. मी माझ्या नवऱ्याला रणजितला पुरेसा वेळ दिला नाही आणि त्यामुळं माझं लग्न सहा वर्षांतच मोडलं. आज मी एकटीच आहे, पण मला कोणावर तशी वेळ येऊ नये असं वाटतं. म्हणूनच मी तुला आणि इतरांना योग्य मार्गदर्शन करते. रिया माझं बोलणं ऐकून गंभीर झाली. ती म्हणाली, मॅडम, तुमचं बरोबर आहे. तुम्ही सांगितलेल्या गोष्टींमुळं माझं वैवाहिक जीवन खूप सुंदर झालं आहे. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो आणि मी त्याला नेहमी असंच सुखी ठेवेन. पण मला काही अडचण आली तर मी तुम्हालाच विचारेन. मी हसले आणि म्हणाले, ठीक आहे रिया, पण रोज योग कर, त्यामुळं तुझं शरीर आणि मन निरोगी राहील आणि वैवाहिक जीवनात उत्साह टिकून राहील. ही कथा माझ्या आयुष्याचा आणि माझ्या अनुभवांचा एक भाग आहे. माझ्या स्टुडिओत येणाऱ्या प्रत्येकाला मी फक्त योगाचंच प्रशिक्षण नाही, तर आयुष्य जगण्याची कला शिकवण्याचा प्रयत्न करते. माझ्या चुका इतरांनी करू नयेत हा माझा हेतू आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींशी नक्की शेअर करा आणि असेच प्रेरणादायी अनुभव ऐकण्यासाठी माझ्या योग स्टुडिओला भेट द्या. धन्यवाद.